श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत एका खास आणि पवित्र विषयावर, तो म्हणजे दर गुरुवारी करायच्या काही अतिशय साध्या पण मनाला स्पर्श करणाऱ्या सेवा, ज्या केल्याने आपल्या जीवनात श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. गुरुवार म्हणजे गुरूंचा दिवस. हा दिवस फक्त दत्तगुरु स्वामी समर्थ किंवा आपल्या जे पण आपण गुरु मानतो त्यांना अर्पण करण्याचा असतो. अनेकांना असं वाटत असतात की सेवा म्हणजे मोठमोठ्या विधी, दीर्घ जप वा मंदिरात जाणं. पण खरं सांगायचं तर स्वामी समर्थांना भक्तिभावनेचीच गरज असते. मोठेपणा नको, प्रेम हवं. आजच्या काळात सगळ्यांचं आयुष्य धावपळीचं आहे. लहान मुलं असतात घरी, त्यांना बघायला कोणी नसतं, नोकरीचा ताण असतो, व्यवसायाचे कामं असतात. पण या सगळ्यातून थोडा वेळ काढून गुरुवारी जर आपण मनापासून साध्या सेवा केल्यात, काही साध्या गोष्टी केल्यात, तर स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर असतात. सकाळी उठल्यावर पहिले डोळे उघडले की मनात फक्त एवढंच म्हणा, जय जय स्वामी समर्थ. इतकं जरी म्हटलं तरी तुमचा दिवस शुभ सुरू होतो. नंतर येतो ते झाल्यानंतर घरात स्वामी समर्थांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर स्वच्छ दिवा लावा. थोडंसं गंगाजल शिंपडून अष्टगंध तिलक लावा, अक्षदा ठेवा आणि सांगा, स्वामी माझ्या घरात सुख, शांती आणि समाधान राहू दे. नंतर शक्य असेल तर स्वामी समर्थांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करा. त्यांना साधेपणा आवडतो. साखर घातलेला दुधाचा भात, केळी, लाडू, नारळ किंवा फक्त तुपाचा नैवेद्य, एवढं केलं तरी पुरेसं आहे. मनाने अर्पण करा, स्वरूप काहीही असो. आणखी एक महत्त्वाची सेवा म्हणजे त्या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गरजूवंताला काही खायला द्या. ते रस्त्यावरचा माणूस असो, कामगार असो वा पक्ष्यांना दाणे द्या. हेच खरं दत्तसेवा आणि स्वामीसेवा आहे. कारण स्वामीचे एक वचन आहे, जेवढं दुसऱ्याला अन्न दिलंस तेवढं माझ्याच पोटी गेलं. दुपारी किंवा संध्याकाळी थोडा वेळ मिळाला तर शांत बसून फक्त स्वामीचं नामस्मरण करा. जय जय स्वामी समर्थ हे नाव उच्चारताना डोळे मिटा आणि त्यांच्या समाधीचा विचार करा. तेवढ्यातच एक गोड शांतता मनात येते. नंतर शक्य असेल तर स्वामीचं आरती गा किंवा मोबाईलवर ऐका. जय जय स्वामी समर्थ आरती ओवी सुंदर. ही आरती मनापासून ऐकलं की घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आणखी एक छोटी सेवा म्हणजे गुरुवारी कोणालाही दुखवू नका, कुणाशी वाद घालू नका. स्वामी म्हणतात शब्दातूनही कर्म होतं, म्हणून त्या दिवशी तुमचे शब्द, तुमचे विचार, तुमची कृती सगळं भक्तिपूर्ण ठेवा.
आता जर वेळ अजून कमी असेल तर रात्री झोपण्यापूर्वी फक्त एवढंच करा. स्वामी समर्थांचा फोटो बघा, नमस्कार करा आणि म्हणा, स्वामी, आजचा दिवस तुमच्या कृपेने पार पडला, उद्याही तुमचं संरक्षण राहू दे. फक्त एवढं सांगितलं तरी स्वामी तुमच्या जीवनात हात ठेवतात. त्यांची कृपा शब्दात सांगता येत नाही. स्वामी समर्थ कधी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच जिथे त्यांचं नाव घेतलं जातं तिथे भीतीला जागा उरत नाही. मग तुम्ही कोणत्याही रूपात गुरु मानत असाल, दत्तगुरु, स्वामी समर्थ किंवा साईबाबा, तुमचे व्यक्तिगत गुरु, दर गुरुवारी या साध्या सेवा करा आणि बघा तुमच्या घरात शांतता, समृद्धी आणि आनंद कसा येतो. स्वामी समर्थांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.